हा?
नाही नाही.
तुझी ना तू पाहिजे, तुझी तू दे.
चार तुझे, चार तुझे, आठ.
ते तुम्ही काही बघा, तुम्ही कसं पण ऍडजस्ट करत आहे, आम्हाला
बाबा, ते चारचा हिशोब तुझा. मी चार देतो, बाकी तिचा बघा आता. मी चार देतो ना आता.
नंतर आपल्या बाजूने.
ए, तुला डायरेक्ट कमी केलं ना म्हणजे जा.
नाही, नाही,
नसेल तर नको, चार नको ना पाच नको. चार पदार्थी. आम्हाला नाही.
सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
फाटलेली नोट नाही घेणार आम्ही.
अमिता, प्राईज वाढला का?
एक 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 गाडी अंदर रे. हे तो गाणं लावायला लागला.
तीन नोटांचा ग, नोटांचा नाही.
Toll Naka number one. Atya is very dangerous.
Same dialogue आहे आमचा पुढा.
द्यायचा का? ए, द्यायचा का तुला? काय नाव आहे?
ए गणू, उधर रुक रे. ऐसा हो गया, लगेच लगेच देने का क्या है? उधर बैठ तू, बैठ उधर.
द्यायला लागलं.
या साईडला. कॅश कुठे आहे?
द्यायचं नाही.
बोल, नाही द्यायचं खाली.
डायरेक्ट. अशी मोठी वाजत गाजत आणली ना, त्याचा काही हे का नाही.
बाबा, आमच्या आत्या आमच्या साथ द्यायला लागली.
बरोबर, द्यायला पाहिजे पैसे. असं कसं नाही द्यायला पाहिजे?
द्यायलाच पाहिजे तुम्ही.
बोला, शेटशी बोला आमच्या पहिला काय.
ए, दे गं. काढ लवकर.
बोल, मी देत नाही बस करा.
अरे सोड ना, दोन तीन हजार तू जास्त देऊन टाक. बहिणीला कशाला त्रास देतो?
हा ना.
आई, भाऊ आमच्या अजून नाही भाऊ.
कुमार दादाच्या टायमाला तू काय बोलला? मी दे.
मी आहे.
बाय बाय. बोललेला ना? बोललेला मी पण ऐकला, मी पण ऐकलेला तेव्हा.
दादाला सतू नका.
ए, बोललेला, दादा,
सतू नका बोलतो.
दादाला नका सतू बोलतो.
मी पण ऐकलेला.
दोघांचे दोघांचे मिळून पाच हजार रुपये देतो.
नाही.
नाही नाही.
तीन येत नाही इथं.
तुमचा नाही, माझा नाही, सहा हजार लास्ट फायनल. इसके आगे भाव नहीं दे सकता मैं.
वो दे ना.
नाही, तुझं नाही, माझं आठ दे, चल.
चल, नऊ दिले, नऊ दिले, लास्ट जाऊ.
साल्या.
अरे त्यांना आता सपोर्ट नाही केला, नंतर मला कसे सपोर्ट करतील ते?
तीन इच्छे, तीन माझे.
नाही नाही.
तुझी ना तू पाहिजे, तुझी तू दे.
चार तुझे, चार तुझे, आठ.
ते तुम्ही काही बघा, तुम्ही कसं पण ऍडजस्ट करत आहे, आम्हाला गाव
बाबा, ते चारचा हिशोब तुझा. मी चार देतो, बाकी तिचा बघा आता.
बघा.
चार काय
तुम्ही ऍडजस्ट करा ते.
तुमचे साहेब बोलले, जज साहेब बोलले चार चार आहे. हा आता बोलली बास कल्ला आका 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 बा- बोलली.
ती मंदिरात आहे का मग ती घेईल.
ए आम्ही तू मागच्या टायमाला काय बोललेला? कुमारच्या टायमाला मी देतो.
हा मी चार देतो ना आता.
हे नंतर आपल्या बाजूने.
ए तुला डायरेक्ट कमी केलं दहा म्हणजे दहा.
नाही, नाही,
नसेल तर नको, चार नको ना पाच नको.
थोडस कमी कर, नऊ हजार नऊशे नव्याण्णव.
अरे
माझं आता काय किती कमी करायचा?
ताई वाट बघते तिकडं.
बघू दे ना तिला. भाऊजी घरी जा तुम्ही, सकाळी बघू आपण काय.
भाऊजी जाणार नाही.
जाऊन दे त्यांना दोघं मिळून.
हा नाही नाही जास्त दोन दोन
चल ना अमित, काय चिंगूस करतो?
बस रे बाबा आता.
होय.
हे देऊन
कधी उडवले?
रात्री कोण उडवलं?
आमच्या आशीर्वादावर कमवले अजून तुम्ही.
कुठं होतं?
ए कुमार, तुला काम आहे.
माझ्या हल्दीतले पैसे सात हजार.
हो दादा, बोला ना काहीतरी. आमच्या
आम्ही काही रिस्क घेणार नाही त्याच्यामध्ये.
बाई, बोल ना जरा, कसा काय तुझा सौदा? नसेल द्यायचं तर जा, दोघाही पण नका देऊ.
बाग नाही देस का वाव बाजूला?
चा- चालेल जा तू.
मी देतो की.
नाही, दोघाही द्यायचं जा. एवढं कमी केलं कोणते वापर?
नाही
नाही नाही.
आम्ही काय परत नाही आलो मागायला. तू जाऊन दे, चल जाऊन दे, चला जा मग जा.
हे डायलॉग
चल जाऊ दे आता. ती बोलते ती स्वतः तोंडात अरे सात हजार देतो, देऊ बोलते. सात हजार.
ठीक आहे, चौदा झाले ना मग सात सात.
सात आकडा लक्की माझा.
पण तिला भरपूर.
अरे अक्का सात सात आकडा लक्की माझा.
पंधराचा आकडा होता.
मग सात साडे साडेसात दिले.
ए, ए, उधर मान, उधर बात कर.
नाही नाही.
ए, बुवा, लावा
सात सात चौदा आले ना परत तुम्ही.
मोज आधी, नंतरच पुढे जाऊन दे. मोज, मोज लवकर.
चल बरोबर आहे. ए, पाटलेली नोट इथं दोन. हे बघा, अशा दोन पाटलेले नोट दिलेले आहेत, मंडळाने बघून घ्या.
आमच्या पदरची आम्हाला नाही. ए भाऊ कुठे आला?
फाटलेला नाही पाहिजे आम्हाला.
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा.
फाटलेली नोट नाही घेणार आम्ही.
तू नको घेऊ, मी घेईन. वापस कर. चौदा, पंधरा, सोळा, आठ आहेत बरोबर.
ते दे वापस.
ते दोन ना दोन चेंज करून दे रे कोणाकडे बँकेत जा.
ते फाटलेले दे.
अरे त्याचे चेंज नाही, शंभर शंभर आहेत.
चालेल चालेल.
बदलीवर
चालेल चालेल.
बदलीवर तू घेऊ नका आमच्या हातात लग्न, आम्ही ते रिस्क घेणार. कधी आईने तुला तुला भरून द्यायला लागतील हजार.
ते कला पळून जातील का इथून? इथं आपण आहे ना.
घे ना, इथं मागे मी तर आहेत ना.
मोजायला मागे आम्ही नाही घेणार आता.
कॅशियरला तर एसीत बसवा रे बाबा.
अरे अरे, अरे, अरे.
चल, परत एकदा मोजू का?
अरे ही पण
एक, दोन. नाही नाही नाही. उजेड दिसतोय.
अरे टाइम होतो ना टाइम होतो ना आपल्याला.
होते ना आपल्याला काय आता? आता काय झोपायचे?
रात्री किती वाजला?
हा ना. दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
का उद्या आपण काय करणार आहोत? बाय, कसं आहे ना का इकडे नाटक? ना बाय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बाटली बघ नाही, आमच्याकडून कोण घेणार?
नाही आली तर आम्ही देऊ तुम्हाला, टेन्शन नको घेऊ.
ना तू नाही मग.
स्कॅनरच द्यायला लागेल. माझे तर कॅश संपली संपली. Okay, next.
Toll number two is very dangerous.
हे करा, काहीतरी ऍडजस्ट करा. चला, शंभर तर कमी करा. नाही. पाच मिनिटात शंभर कमी झाले, विचार कर.
सर्व डाऊन असा विचार करून बसायचा.
पाणी देऊ का? पाणी पाणी देऊ का? पाणी देऊ?
What is the problem I will tell you. Problem actually काय आहे, एक फाटक पार केलेला आहे, आता दुसरा फाटक लागलेला आहे. दाखवते ना फाटक.
हे घे.
अमिता, प्राईज वाढला का?
एक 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 गाडी अंदर रे.
हे तो गाणं लावा लागला.
रिवर्स मध्ये आण, रिवर्स मध्ये आण.
नोटांचा ग, नोटांचा
बद्या.
वहिनीचे पंधरा पिशवी, बाकीचे कमी होईल.
माझे पाचच आहेत ना.
ए स्पीकर लाव रे, स्पीकर लाव. जर नाचलो ना जर मजा येते.
स्पीकर कुठे आहेत? तू बोल बाई.
चल बे अमिता, ते पाचशे कापून टाक.
कापले आता, कापले ते.
पाचशे.
सरपंच तसं नाहीये.
ते पाचशे आम्हाला ते पाचशे आम्हाला वाटवता.
ते बोलला.
तो ब्रेक नाही घेऊन देत.
दोन हजार घ्या.
चलो चलो, उलटा करायचं वाटतं.
मैं मेरा दे रहा हूँ, भाभी को बैठने दे.
कितना मिले स्टेज पे? बहुत जमा किया मैं सुना.
हे तुझा बॉडी काय असा?
हाँ, तुम भी.
अबे हो, उद्या भेटेल तू.
अबे, कुठल्या बाजूने येतात? कधी तुझ्या बाजूने एकदा आला का?
पहिला त्यांनी वीस वीस.
बोला, पटापट बोल ना.
एकच रे.
नाही.
फायनल रे.
गजानन मार्केटला फिक्स रे.
चाळीस बोला, साठ बोला, लाख बोला, मग एकच
बाय आहे, फिक्स भाडं आहे. किरकिर
ड्रायव्हर नाही, सगळे एक साथ.
ऑल इन्क्लूड.
एक दोन असतील ना. तो एक दोघं तिथं
नाही.
तुम्ही काय फायदा करता सांगा त्यांचा.
चटई द्या आता.
तुम्ही बोला तर लगेच डिसेंबर पूर्वी.
दोन हजार घ्या. अरे, त्यांचं म्हणणं आहे का दोन हजार त्यांच्याकडून घ्या, वहिनीकडून वेगळं घ्या, आम्ही वेगळं.
ठीक आहे, बावीस झाले. चला, बावीस झाले आता. दोन तुम्ही बोलले आता, वहिनी पंधरा, पाच यो, बावीस झाले.
बाकी कोण आहे का बोली चालणारा?
अजून कोण?
अरे जवाचा बिर्याणी थंडवल तुमची.
बुर्जी मस्त होती, गरम गरम होती बुर्जी. बुर्जी गरम होती आपली.
ऐकत नाही तर आपण काय करायचं? बसलो तर बसू दे.
आणि खुर्ची घ्या.
बरोबर आहे, बरोबर आहे. नाचायला पाहिजे.
मी का ए मला काम आहे.
हा, राहू द्या.
करेल ना ऑनलाईन पैसे.
बस बस.
बारा सांगा मग.
दे रे पटापट.
त्याचा कसं आता करून करून घेतलं.
तुझ्याच बाजू काय आहे? आहे तर सच्चा. हे पण एवढा वीसचा आकडा नव्हता.
तेव्हाची रेकॉर्डिंग नाही, तेव्हाची रेकॉर्डिंग असती तर लावली असते फोन.
आता महागाई वाढले, तुम्ही अकरा घ्यायचे, त्याला कमी
नाही नाही नाही
आणि आम्ही
नाही, नाही.
शेअरिंग मध्ये चालू आहे त्यांचा. शेअरिंग रिक्षा आहे.
शेअरिंग आमचा ते तुम्ही किती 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 डिवाइड
म्हणजे-
हे काढू शकतो, हे काढू शकतो.
नाही नाही नाही, आम्ही आम्ही असं नाही. जे तुला त्रास होईल ना ते काढूच शकत नाही.
बोल पटकन. हे बस, स्कॅनर पण काढलाय.
नाही नाही नाही, दहा महिने.
हे अकराच होते पहिला. अकरा.
एफडी मारून टाक नाही तर.
हे चल बारा घ्या.
एनएमटी कर एनएमटी.
ए बारा
नाही नाही नाही.
आम्हाला ए माझा ऐका रे.
नाही नाही.
आम्ही बोलत नाही.
तो बोलतो मला काम नाही, आम्हाला काय काम.
माझं काय नाही.
मला अरे सकाळी गोंधळेवाले येणार आहे, मला पोळ्या करायच्या.
मी येतो जरा सातला उठवायला.
कशा इथं आता सोडू आमच्या लग्नात तुला आम्हाला नाही सोडणार मग.
काय केलं?
नाही.
आमच्या सोन्याला किती घोटाळा?
ते आम्ही
त्याचा काही विचार आहे का?
हो.
ए ए बारा मध्ये
आणि खुर्ची आता खुर्ची आलत नाही ती.
ए आम्ही
तुमच्या आलं नाही बघा, नटबोल लावले.
तरुण भाऊ जो बोलते तो आकडा त्यांना फायनल आहे.
तरुण भाऊ, अरे नाना, ए नाना, तरुण भाऊ बोलतो माझ्यातर्फे दोन हजार एक्स्ट्रा आहे.
ते नवीन आले का कोसगावची सिस्टीम काय बरोबर आहे ना?
तुम्ही टोकन टाकून ठेवले पहिले.
नाही.
टोकन टाकले तर ते बोलतात.
हो.
बोलत होतो ना पहिले, टोकन टाकले ना.
कुठं टोकन टाकले? काय नाही टाकलं टोकन बुक कसा करू?
सौद्याला पुरा क- व- वचन द्या.
टोकन नाही दिला आपण काही.
अरे चेक पाडलाय तुम्ही.
तू तर बोलतो टोकन टाकून ठेवले पहिले आई.
तो आमचं झालं.
लाईट चेक झालाय.
ते यांचं झालंय.
यो वेगळा, यो वेगळा.
हा वेगळा गेट आहे.
असा आहे.
वेगवेगळं आहे.
हा पालेगावचा गेट आहे.
हो.
या- यांच्या पाट आहे त्या, या अलग पार्टी, या अलग पार्टी तरी एक
ते तेवढं.
तुम्ही योग्याचीच दलाली करा.
ए, ए, थांबा, थांबा. ए,
आहे, आहे, आमचे मेंबर वेटिंगला आहे, वेटिंग
फुकट जाईल.
वेटिंगला.
उठणार नाही ना चार वाजेपर्यंत.
वरच्या पायरीवर
अमिता, चार वाजेपर्यंत.
माझी वरच्या पायरीवर.
घ्या दहा मध्ये करा.
नाही नाही.
अरे मी बारा बोलले.
नाही नाही.
अरे
तुला बावीस हजार झाले आता पण. तू दहा, तू तू दहा बारा झाले, बावीस किती?
बोलले
बावीस झाले. दे ना बारा.
एकोणीस नऊशे.
हे बोलून फायदा नाही, तुम्ही जाऊ दे.
ए, असं थोडी ना मी.
गेले आता.
आम्ही दहा मध्ये बोलून झालेलं आहे आमचं, तुम्ही
ए, नाना, नानी बारा हजार एक्स्ट्रा येते.
बापरे, बारा तिकडे दोन आणि हे वीस. किती मजा आहे बाबा.
चौतीस. पैसे वाढत चालले.
आम्ही दोघं दादा दोघं दादा इकडे पार्टीत जाणार, तिकडे वाटत चल ते जाऊन ते चल उठा आता मग टाइम झाला ना पका.
हा?
अं, गोंधळावाला दहाला येणार आहे आपला यांचा.
देतो नाही ना दहा, कुठे नाही बोलतोय.
बारा नाही ना पण.
ए अक्षय, अक्षय बरोबर आहे.
नाही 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 नाही.
नाही.
आज काय नका बोलू.
जाऊ दे मग, बसा.
हा?
बसा बसा.
हो. सगळं पत्रवले कुठं बसतो जेवायला? पत्रावलीमध्ये कसं काय जेवताय? वरती घ्या. ए वरती घ्या तिथं मग. हो. ते झाडं- ए, तू आतमध्ये जा. ए, चल वरती बसा, वरती वरती खुर्च्या घ्या. ऐ, वरती.
तू तिकडे बस.
जेवण येऊ दे पहिला, जेवण जेवण आणतो.
नाही, पण तू तिकडे बस.
जेवण आणतो. भाऊजी, जेवण आणा. आम्ही बसतो, आम्ही दोघं बसतो, हे बसतो.
काय टेन्शन नाही.
ए, त्यांना जाऊ दे ना.
बस ना, काय टेन्शन आहे?
भावने तरुण भाऊ भूक लागले, तरुण भाऊला भूक लागले विचार.
हो.
वा, आणू का ताट?
हे करायला काहीतरी मांडलं करा, बघ, भडकलाय तो आता.
चल पंधरा, चल पंधरा.
ए पंधरा पाच दिले, अजून एकदा थोडासा ओरड.
नाही, अजून नाही होणार, अजून पाच वाटते.
मी काय बोललो आता तुझ्या कानात?
हा चल, दहा दहा दहा.
हा, चला माझं चला.
चला मग.
गणू.
ए गणू.
ये मागे मागे हर्षे मागे.
दहा दे दहा.
जेवण ऑर्डर
जास्त आहेत बे, वजनावर तर समज पाचशे. वजन बरोबर आहे, वजन तेवढं बरोबर आहे.
अशी चेक कर ना, अशी चेक कर ना.
दीडशे रुपये भाई.
घेतले, चला चला. आता थोडासा मी भडकले तर.
तुम्हाला दहा तोंडातून बोललो होता, सहा पाठवतो दोघांचे.
मग कुठे आहे
काय
माझा नंबर देऊ का?
किती देणार पहिले ते सांगतो. दहा बोलला का नाही?
हा, मग दोघांचे मिळून सहा देतोय आता.
कशाला थांबवलं म्हणून?
आपली गाडी निघणार नाही.
नाही, ती काढायला सांगू नाही. आता कशाला अल्ट्रावाईड घेतोय? वन एक्स घे ना आता. थांब थांब थांब, आता बरोबर आहे. आता बरोबर आहे.
This is not apple This guy is not apple.
हम्म?
That's why looking problem. My English is very danger. You understand my English?
काय ऐकायला नाही आला.
जोरात जोरात आवाज आला पाहिजे.
पोर झाली तर पोराला देशील का तिच्या पोराला?
त्या पोरगी नंतर बघू, पहिले नाव तर घ्या.
का हो एवढे कंटाळले का कोसगावशी तुम्ही? हो भाऊजी, कंटाळले का तुम्ही?
आहे माझ्याकडे चार रुपये आहेत, थांब.
हा मागाशी.
चिल्लर माग हवे होते रे, याला चिल्लर बोलते ते बघ.
हे बघ, इथं पण त्याचे.
दोनच येते, पाचशे पाचशे.
आधी आरती कर.
ते थांब एक मिनिट येतो, दोन मिनिटं दे.
ओके गायस, तर चला मस्तपैकी पेटपूजा करून घेतलेली, बिर्याणी वगैरे खाल्लेली नाही. इकडे पत्रावल्या तशाच ठेवलेल्या आहेत, उचलल्या नाही. आणि आम्ही कसं काय उचलू शकतो <laughs> विषय ना इथं. चला आता घे ना.
एक तर सगळे घेताय तिथे.
काय तू कसं कसं घेतो, हराश होईल ना मला.
आद्या आद्याला दे. दे इथं रुमाल.
तर चला आता मस्तपैकी नवरी पण घरात गेलेली आहे आणि आत्या आत्यानी तर फुल राडा केलेला आहे.
आत्याने काय बाबा राडा केला रे?
टोकन घेतला ना आत्या, मग तो हा ना तो पण पुरा नाही दिला.
आमचा हक्क आहे तो दिला, पण आम्हाला कुठं पुरा दिले? आम्हाला कुठं दिले पुरा?
तुम्ही घ्यायला पाहिजे होता, जरा थांबवायला पाहिजे होता.
हा, काय नाही मला दिला आम्हाला.
आत्या राडा करायचा होता, राडा करायचा होता आत्या.
आत्याला काहीच दिला नाही तरी फुकट सही घ्यापुरता थोडं दिला.
चला बाय बाय, लाईक करा, फॉलो करा, I love you guys. तर चला आता निघता मस्तपैकी, नवरी गेली आमची घरात, जाऊन दे तिला आराम करून दे. ओके चला जाता बाबा, जाम लेट झालेला आहे. पुन्हा मस्त बिर्याणी बिर्याणी खाल्लेली आहे, पोटपूजा बी केलेली आहे. आहो
इकडून इकडून जायला आम्ही गाडी.
येऊ द्या, चालेल, बाय.
आता तुम्ही बघणार नाही आम्हाला.
नाही रोज बघणार, काळजी घ्या.
आता बघू तुमच्या डिपोट बघायचे का नाही ना?
नको. तर चला परत एकदा बाय, टेक केअर, लाईक करा, फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Good night.